अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला अपघात झाला असल्याची माहिती मिळत आहे. राहुरीवरून ट्रॅक्टरला दोन ट्रॉल्या भरून अगस्ती सहकारी साखर कारखान्याकडे जात असताना अकोले ते संगमनेर दरम्यान रस्त्यावर श्रमिक दूध संघाच्या जवळ हा ट्रॅक्टर पलटी झाल्याची माहिती मिळत आहे. रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टर व दोन ट्रॉल्या पलटी झाल्याचे समजते. यामध्ये कुठलीही जीवितास दुखापत झाले नसून ट्रॅक्टरला जोडलेले दोन ट्रॉल्या रस्त्यावर पलटी झाल्या आहेत. त्यामुळे सर्व ऊस रस्त्यावर पडला होता. त्यामुळे वाहतूक काही काळासाठी खोळंबली होती. परंतु परिसरातील नागरिकांनी मदत कार्य करीत हा ऊस बाजूला केला. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आहे. गेल्या आठवड्याभरामध्ये मंगळापूर नजीक आणि वकीलमळ्यानजीकही असेच अगस्ती साखर कारखान्याचे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला अपघात झाले आहेत. हे अपघात वारंवार का होत आहे याबद्दल अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात असून रात्री आज 7:45 वाजण्याच्या सुमारास श्रमिक दूध संघानजीक अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस भरून जाणाऱ्या ट्रॅक्टरला अपघात झाला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.